लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बालसुधारगृहात अल्पवयीन मुलाला होत होती जबर मारहाण. बालसुधारगृहातील कर्मचारी व्यवस्थापकांवर पालकांनी केला गंभीर आरोप. नाशिकमधून एक धक्कादायक माहिती समोर येते. nashik येथील बालसुधारगृहात राहणारा कृष्णा धर्मा काळे वय वर्ष पंधरा या मुलास रोज शिवीगाळ तसेच मारहाण होत असल्याचा आरोप स्वतः पीडित मुलाने व त्याच्या आई-वडिलांनी बालसुधारगृहातील कर्मचारी तसेच व्यवस्थापकांवर केलेला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कृष्णा धर्मा काळे हा पंधरा वर्ष वयाचा किशोर माननीय न्यायालयाच्या आदेशाने दहा बारा दिवसापासून nashik उंटवाडी येथील मुलामुलींची निरीक्षण गृह व बालगृह या ठिकाणी ठेवण्यात आला होता. दिनांक सत्तावीस जून रोजी नऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास तो काहीतरी विषारी औषध सेवन केल्यामुळे त्याला nashik जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला तपासून तो फिनेल पिला असल्याचे निष्पन्न झाले. परंतु पालकांच्या म्हणण्यानुसार इतकी गंभीर घटना सकाळी घडली असून आम्हाला प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही. शिवाय आम्ही त्याला बघायला गेलो असता हा सर्व प्रकार आम्हाला समजला. मुलाला बघितले असता त्याच्या पाठीवर काठीने मारल्याचे वळ स्पष्ट दिसत आहेत. खरं तर या ठिकाणी एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे बालसुधारगृहात मुलांना घाणघाण शिव्या खाण्यासाठी आणि लाकूड आणि पाईपने मार खाण्यासाठी पाठवलं जातं का? शिवाय या मुलांना भेटण्यासाठी आलेल्या नातेवाईकांकडून येथील कर्मचारी चहा पाण्याच्या नावाखाली हजार दोन हजार रुपयाची लाच घेत असल्याचा आरोपही या पालकांनी केलेला आहे. एका पालकाकडून हजार तर दिवसभरातून किती पालक या ठिकाणी येत असतील आणि त्यांच्याकडून किती मोठ्या प्रमाणात पैसा या ठिकाणचे कर्मचारी अधिकारी घेत असतील या बाबतीत निष्पक्ष चौकशी होणं गरजेचं आहे. शिवाय हे प्रकरण इथल्या इथेच मिटवण्यासाठी त्यांच्या पालकांवर निरीक्षण गृहातील कर्मचाऱ्यांकडून दबाव टाकला जात असल्याचे कृष्णा काळेच्या पालकांनी सांगितले आहे.
ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव आशा धर्मा काळे.
अं, काय प्रकार घडलाय तुमच्या मुलासोबत?
माझा मुलगा आहे ना आठ पंधरा दिवसापासून इथं रिमांड ढोलला आहे. रिमांड ढोलला आहे तर आम्ही रोज जायचो, तिथं भेटायचो. रोज तर नव्हतं जात, कारण आम्ही कामधंद्यावाले, रोज जात नव्हतं. आम्ही हप्त्यातून एकदा जायचो. तर ते लोक काय म्हणायचे, इथं नाही मुलगा, पैसे नाही, पैसे द्या तेव्हा भेटायला या. आम्ही कामधंद्यावाले हातावरले, आमच्याकडे काही एवढा पैसा राहत नव्हता. नाही तर मग काय म्हणायचे, इथं भेटायचं नाही, चला निघा म्हणे बाहेर. आम्हाला एक दिवशी आम्हाला गेटून बाहेर काढून दिलं. बरं ठीक आहे, आम्ही गेलो बाजूला सरकून गेलो. त्याच्यानंतर काय म्हणायचे, पैसे आणा तेव्हा तुम्हाला आम्ही भेटू देतो. बरं ठीक आहे, आम्ही एक टाइम सातशे रुपये दिले, एक टाइम पाचशे रुपये दिले. त्यानं गेटच्या मदत नाही घेतले, गेटच्या बाहेर येतात मग म्हणतात असा हात मागे घेतात, मग म्हणतात पैसे द्या.
बरं, तुमच्याकडून पैसे कोणी कोणी घेतले होते?
महेंद्र सर, प्रकाश सर तिथं कामाला आहेत.
तिथं कामाला आहेत का ते?
तर बरं ठीक आहे, आम्ही ते बी करायचो का तर मुलाला भेटावं म्हणून आम्ही पैसे द्यायचो. पण मग पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही त्याच्या कस्टडीमध्ये माझं पोरगं ठेवलं मी का तर आम म्हणे तुमच्या पोराला एक केसाला बी धक्का नाही लागणार. बरं ठीक आहे, आम्ही तुमच्या जबाबदारी ठेवलं. पण मग माझ्या पोरांनी जहर खाल्ल्याच्या नंतर त्या पोराला जबाबदार कोण होतं? आम्ही आईबापाला तुम्ही सकाळचे अकरा वाजता ते आणून टाकलं, आम्हाला पाच वाजता कळवत आहे. बरं ठीक आहे, त्या टायमाला बी आम्ही हे झालो का आम्हाला कळवलं का बरं नाही, फोन केले का बरं नाही तुम्ही? परत माझ्या सुनाला मुलाला काय म्हणतात का कोणाला सांगू नका, घरच्यांना बी कळवू नका. का कळवू नका? त्याला आईबाप नाही का? हा, आईबाप आहे, स भाऊ आहे, सगळे आहे, त्यांना कळवायला पाहिजे ना आम्हाला. जर त्याला जर काय जर झालं असतं तर जबाबदार याला कोण होतं? हे राहिले असते का जबाबदार?
त्याच्या अंगावर काहीतरी आम्ही जखम पाहिली.
आ जखम पाहिली, इतकं मारल्याच्या नंतर आम्ही त्याला अंगावर त्याच्या जखम होती म्हणून आम्ही हे करून घेतलं. हा का बा तुम्ही का मारहाण केली? ते आमच्या आम्हाला दबाव टाकू राहिले का आम्ही त्याला मारहाण नाही केली, का नाही केली? मग हे पोराने फिनेल पेलं का त्याने पाजलं हे त्याची दोघांना माहिती आहे. कारण याच्यानंतर आहे ना आम्हाला काहीच माहिती नाही याच्यामधली. तर मग मला याच्यातला न्याय पाहिजे का? तर आम्ही गरीब लोक आहे म्हणून आम्हाला न्याय देत नाहीत का तुम्ही?
काय प्रकार घडला तुमच्या मुलासोबत, काय सांगाल?
मुलाला आहे ना अटक केली, अटक केले.
कशा संदर्भात अटक केली?
आता ते सुनबाईने आमच्या कंप्लेंट केली होती, तर त्याच्यावर पण आहे ना अं, पाचशे तीन पाचशे चार अशी केस लावली.
हं. हं.
केस लावल्याच्या नंतर मग आम्ही वकील लावला, तर वकिलाकडे गेल्याच्या नंतर वकील म्हणे काही नाही म्हणे, किरकोळ केस आहे, त्याला आम्ही एवढ्या आठ एक दिवसात सोडून देऊ.
हं. हं. हं, हं.
जमा करा म्हणे, तर आम्ही स्वतः जमा केला आम्ही.
हं सोडून देऊ. तर जमा केलं.
हं.
जमा केल्याच्या नंतर मग आम्ही त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भेटायला गेलो.
हं.
भेटायला गेल्याच्या नंतर मग ते दिसले सर आणि ते सगळे म्हणायला लागले, भाऊ तुला चहा पाणी द्यावं लागेल. म्हणलं साहेब आम्ही गरीब माणूस आहे, म्हणलं घंटागाडीवर कामाला आहे, मी कुठून तुम्हाला पैसे देणार?
हं, हं.
नाही म्हणे तो द्यावं लागेल.
हं.
तरी मी मंजूर झालो. म्हणलं साहेब मी पाच एकशे रुपये देतो. ठीक आहे म्हणे, इथं कॅमेरे लागेल, इथं नाही द्यायचे म्हणे, तर गेटच्या बाहेर चाल म्हणे.
हं.
गेटच्या बाहेर जाऊन मग ते आमच्याकडून दर हप्त्यातून म्हणजे दोनदा आम्ही भेटायला गेलो होतो, दोनदा आमच्याकडून एकदा पाचशे घेतले, एकदा सातशे रुपये घेतले बस.
हं.
आणि आता त्याला आहे ना रोज मारहाण करायचे, मारहाण करायचे, जेवण पण नव्हते देत त्याला.
आणि आता या ठिकाणी हं. हं.
त्याची हालत पहा तुम्ही कशी झालेली आहे. त्याला मारहाण करून आणि त्याला पाहिजे पाजलं का काय केलं, आता त्यांच्या कब्जामध्ये होता, त्याच्यामुळं आम्हाला काही मध्ये जाऊ नाही देत नव्हते, आम्हाला फक्त गेटच्या बाहेरूनच भेटून द्यायचे.
त्याला इथं कधी आणलं?
याला त्याला सकाळी साडेदहा वाजता आणलं आणि आम्हाला मी कामावून आल्याच्या नंतर पाच वाजता मी त्याला भेटायला गेलो आज.
हं. हं.
तर मग तेव्हा मला कळालं. मग त्या सरांना बोललो, म्हणलं मला कृष्णाला भेटायचं आहे.
हं.
म्हणे तो I C मध्ये. म्हणलं का बरं?
हं.
म्हणे त्यांनी असं आणि असं केलं. म्हणलं आता त्यांनी केलं का तुम्ही पाजलं? म्हटलं सर मला काय माहिती नाही. म्हणे जा म्हणे तुला काय करायचं करून घे म्हणे. मग तेव्हा मी इकडं आलो सिव्हिलला तेव्हा कळालं. तर त्याच्यावर दबाव टाकून त्यांच्या एक इडला कार्यकर्ता तो मुलगा होता, त्याने आहे ना त्याची व्हिडिओ काढून तिकडे ते अधिकारी लोक ते साहेब लोक येऊन आणि त्याच्यावर दबाव टाकून त्याच्याकडून जबाना घेत होते. मग त्याच्यात मी गेलो. मी गेल्याच्या नंतर मग मी त्याला बोललो, म्हणलं सर तुम्ही काही त्याच्यावर जास्त दबाव टाकू नका. ते म्हणे आम्ही काही दबाव नाही टाकतो ते, आम्ही सांगतोय म्हणे, आमच्या शेवटी नोकरीचा प्रश्न आहे. म्हणलं मला काय घेणं आहे नोकरीशी, मी तुम्हाला तो हातपाया पडत होतो, जरा दोन दिवसाला येऊन तुम्हाला चहा पाणी देत होतो, तरी तुम्ही माझं ऐकत नाही.
सर, या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्याच्या पाठीवर ओळ देखील आहेत.
ते सांगतो ते सांगतो ते सांगतो तो जे वळ मारला लागला तो गेगडमल सरांच्या हातातून बसला होता तो.
कुठं बसला होता?
पाठीवर. कशाने मारलं? काठीने मारला. तो कबूल.
माझं नाव कृष्णा धर्मा काळे. मला चुकीच्या केसमध्ये फसवलं गेलं आणि मध्ये हाणमार करायचे आणि शिवी ते रिमांड होलमध्ये आणि सर लोक शिवीगाळ करायचे, सकाळ संध्याकाळ मारायचे.
मध्ये म्हणजे कुठं?
मिनरलची बॉटल ते त्यांनीच पाजली आणि घरचे यायचे तर त्यांच्याकडून पैसे पण घ्यायचे, भेटायचे. आणि भाऊ फोन करायचा तर ते म्हणायचे आज नाही उद्या होईन, आज नाही. त्यांना असेच भटकवायचे भटकवायचे. आणि माझ्यावर पाचशे चार पाचशे तीन केस होती तर त्यांनी तीनशे शहात्तर केस लावली.
आणि या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता तुला कोणी आणलं?
मला त्या सरांनी आणलं, साडे दहाला आणलं. तर मी म्हणत होतो त्यांना घरी फो ते कोटा कोटा काय त्यांचंच नाव आहे ना ते ते सरांनी आणलं.
कोणत्या सरांनी पण? हम्म.
तर मी त्यांना बोलत होतो घरी फोन लावा, तर कोणतेच सर ऐकत नव्हते. फोन लावायला कोणीच बोलत नव्हतं, घरी फोन नाही करायचा सांगत होते ते. आणि आणि काढून घेतला आणि दमदाटी केली त्यांनी की असं असं बोल म्हणून. ते सरांनी व्हिडिओ काढली ती त्यांनी.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.